हा लंकेसाहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याचे पारनेरची जनता ठरवली ना मला आमदार करायचं का नाही मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके <laughs> <laughs> त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार एक नंबर हा जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलत रमक झालेलं आहे त्यामुळं राहत जाईकवाडीच एकशे पाच टी एम धरण सुद्धा कोल्ड झालं सगळं निसर्गाचा नियम आहे त्यामुळं दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी ਉਹ ਤੈਨਸਾ ਮਿਲਾਈਤਾ ਆਈ ਮਿਲ ਕੇ ਕੰਨ